नमस्कार. अर्णवची आजी खूपच चिडलेली असते जेव्हा ती ईश्वरीच्या आईला बघते. ईश्वरीची आई अर्णवच्या आजीला बोलते, तू तू इथे काय करतेस? तेव्हा मात्र अर्णवची आजी मात्र ईश्वरीच्या आईला बोलते, तू अगं सुषमा, तुला लाज नाही वाटत? कितीतरी वर्षांनी तू मला भेटलीस, अगं एकदासुद्धा तुला माझी आठवण आली नाही? तेव्हा लगेच ईश्वरीची आई बोलते, कशी येईल आठवण? तूच तर माझ्याशी सर्व संबंध तोडलेस, तूच तर मला तुझ्यापासून वेगळं केलंस आणि तूच तर मला तुझ्या घराचे कायमचे दरवाजे बंद केलेस. त्यावेळेला अर्णव बोलतो, आजी एक एक मिनिट, अगं तू काय बोलतेस कळतंय का तुला? आजी अगं तू या मिस इंदोरच्या आईला ओळखतेस? तेव्हा लगेच आजी बोलते, पोटच्या मुलीला कोण ओळखणार नाही, ओळखणारच ना, माझी मुलगी आहे ही सुषमा. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का अर्णवला बसतो आणि त्यावेळेला ईश्वरी बोलते, आजी अगं काय बोलतेस तू, माझी आई तुझी मुलगी आहे? आणि लगेच नम्रता आजीला बोलते, अहो काही काय बोलताय, असं काही नाही. त्यावेळेला लगेच सुषमा बोलते, हो नमू, मी यांचीच मुलगी आहे. हे ऐकून मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. त्यावेळेला आजी बोलते, हो मुलगी असली तरीसुद्धा मुलगी म्हणायची लाज वाटते मला तिला, कारण ती तशीच वागली. तेव्हा अर्णव बोलतो, काय झालंय काय? त्यावेळेला लगेच आजी बोलते, मला न सांगता पळून जाऊन लग्न केलं. खरं तर हिला अजिबात काहीच कसं वाटलं नाही, मला हिच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. मी या लग्नासाठी नकार देत होते, पण तिने कधीच माझा शब्द पाळला नाही. पण शेवटी कधी ना कधीतरी हिची भेट होणारच होती, ती आज झाली. पण बरं झालं आता मला हिची भेट झाली ती. आता मला हिच्याशी कोणताच संबंध ठेवायचा नाही. तेव्हा अर्णव बोलतो, एक मिनिट आजी, अगं जरी पळून जाऊन आत्याने लग्न केलं असलं तरीसुद्धा तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव आजी, तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस आणि त्या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तू असं का वागतेस तेच मला कळत नाही, प्लीज शांत हो. तेव्हा मात्र आजी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, एक मिनिट, माझ्याशी या पद्धतीने बोलायचं नाही. किती वेळा सांगितलं, जे काही आहे ते तुमच्या समोर आहे, प्लीज जरा शांत हो. त्यावेळेला लगेच सुषमा आजीचे पाय धरते आणि बोलते, आई मला माफ कर, माझं चुकलं, मी असं वागायला नकोच होतं हे मला आत्ता समजतं, पण प्लीज I मला माफ कर ना, माझं चुकलंय. त्यावेळेला आजी तिला अजिबात काहीच बोलत नाही आणि तिथनं निघून जात असते. त्यावेळेला ईश्वरी मोठ्याने बोलते, आई आई थांब एक मिनटं, तू रडू नकोस. आजी तुम्ही काय वागताय कळतंय का? मान्य आहे माझ्या आईकडून चूक झाली असेल, पण माझ्या आईने ज्या मुलाची निवड केली तो मुलगा तर तिला नेहमीच खुश ठेवण्याचा प्रयत्न करतो, तिच्या सुखासाठी धडपडत असतो, म्हणजेच माझे बाबा. खरं सांगायचं तर आजी तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? आजी तुमचा जर का माझ्यावरती विश्वास आहे तर तुमच्या लेकीच्या संस्कारांवरती का नाही? खरं सांगायचं तर तुमच्या लेकीनेच माझ्यावरती संस्कार केलेत म्हटल्यावरती तुम्ही तुमच्या लेकीवरती का विश्वास ठेवू शकत नाही? प्लीज प्लीज आजी असं करू नका. तुमची लेक तुम्हाला इतके वर्षांनी भेटले, प्लीज तिचा स्वीकार करा. तुम्ही तिच्यापासून असं लांब का जाताय? तेव्हा लगेच आजी बोलते, मी तिच्यापासून लांब वगैरे जातच नाहीये. मी एकच गोष्ट सांगेन, मला या मुलीशी कोणताच संबंध ठेवायचा नाही, मला या मुलीशी बोलायचं सुद्धा नाही. आणि खरं सांगायचं तर या बाबतीत मला उगाचच लेक्चर ऐकायचंच नाही. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, आजी प्लीज हे सर्व थांबव. त्यावेळेला अर्णवचा मामा बोलतो, आई जे काही झालं ते झालं, पण सुषमाताई जर का तुझी माफी मागते तर तिला माफ कर. मला मान्य आहे सुषमाताई चुकले, सुषमाताई जे काही वागले ते चुकीचं वागली आहे, पण प्लीज तिला शेवटची एक संधी तरी दे. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, तू बोलतोयस, तू हे तू बोलतोयस, अरे ही मुलगी कशी वागली हे आपल्याला माहिती आहे. या मुलीमुळे आपल्याला काय काय सहन करावं लागलं हे तुला चांगलं माहिती आहे, तरीसुद्धा तू हे मला बोलतोस. तेव्हा लगेच अर्णवचा मामा बोलतो, हो मी तुला हे बोलतोय कारण मला काही गोष्टी आधी प पटतायत आणि खरं सांगायचं तर प्लीज विश्वास ठेव माझ्यावरती, नको असं वागूस. तुझ्या अशा वागण्यामुळे खरंच त्रास होतोय, प्लीज तुझं हे वागणं बंद कर. त्यावेळेला मात्र आजी मोठ्याने बोलते, पुरे झालं. खरं सांगायचं तर मला आता काहीच बोलायचं नाही आणि मला या गोष्टीमध्ये पडायचं सुद्धा नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर मला इथून घेऊन चल. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, आजी प्लीज प्लीज आजी, तुमच्या या नातीचं सुद्धा ऐकणार नाही का? तेव्हा मात्र आजीच्या डोळ्यात पाणी येतं आणि आजी ईश्वरीच्या गालावरून हात फिरवत म्हणते, ईश्वरी अगं कशाला उगाच तू या नसत्या नात्यामध्ये ओढतेस मला. ईश्वरी प्लीज विचार कर ना तू.
ईश्वरी खरंच मला तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, मला सुद्धा त्रास होतोय आणि आईला सुद्धा त्रास होतोच आहे. प्लीज तिच्या मनाचा तरी विचार कर, प्लीज तिच्या मनाशी तरी ठामपणे उभी राहा ना. तेव्हा मात्र ईश्वरीचा नाईलाज होतो आणि ईश्वरी आजीला बोलते, आजी प्लीज हे सर्व थांबव, कारण तुझ्या अशा वागण्यामुळे मला त्रास होतोय. तेव्हा मात्र अर्णव आजीला बोलतो, आजी प्लीज तू तिला माफ करावी अशी माझी इच्छा आहे. त्यावेळेला आजी ईश्वरीच्या आईजवळ जाते आणि ईश्वरीच्या आईला बोलते, बघ ईश्वरीची ईश्वरीची काय इच्छा आहे ती. सुषमा, खरं तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, पण खरं सांगू का सुषमा, फक्त आणि फक्त या मुलीमुळे मी तुझ्याशी बोलण्याचा प्रश्न येतोय. त्यावेळेला लगेच सुषमा बोलते, आई माझं चुकलं, खरं तर मी त्यावेळेला जो निर्णय घेतला तो चुकीचाच होता, पण प्लीज तू मला शेवटची एक संधी दे आणि प्लीज माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहा. आई, तू जर का माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहिलीस तर कदाचित सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होतील. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, आता सगळं काही नीट होणार. तेव्हा लगेच आजी बोलते, अर्णव ही तुझी सुषमा आत्या. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, हो, म्हणूनच म्हटलं माझ्या ताईसारखं आणि माझ्या आजीसारखं माझ्या डोक्यावरून मायेनं हात फिरवला तेव्हा मला ही व्यक्ती आपलीशी का वाटली, मला असं का वाटलं की ही व्यक्ती माझी आहे म्हणून. त्यावेळेला लगेच मोठ्यानी आजी बोलते, कारण ती तुझ्या रक्ताची व्यक्ती होती म्हणून. अर्णव, एक गोष्ट लक्षात ठेव, खरं सांगायचं तर मी हिचा रागराग करायचे, पण मनाने साफ निर्मळ अशी फक्त आणि फक्त माझी सुषमाच होती. तेव्हा मात्र अर्णव आजीला बोलतो, एवढं सगळं मनात असताना सुद्धा इतके वर्ष आत्यापासून लांब का राहिलीस? अगं त्यापेक्षा राग विसरायचा होता ना. तेव्हा लगेच आजी म्हणते, काही काही राग असतो तो सहजासहजी जात नाही, तुला तर माहितीच आहे ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो पण तू जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस. तेव्हा लगेच सुषमा बोलते, जाऊ देत ना, या सर्व गोष्टी सोड, आता मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. मी एकच गोष्ट सांगू का, मला फक्त आता एकाच गोष्टीवरती लक्ष ठेवायचं आहे, ते म्हणजे लवकरात लवकर मला आता सुषमाला आपल्या घरी घेऊन जायचं आहे. तेव्हा लगेच ईश्वरीची आई बोलते, अगं मी तर एका झटक्यात यायला तयार आहे, कितीतरी दिवसांनी मी माझ्या माहेरी येणार आहे, मला खरंच या गोष्टीचा आनंद आहे. मी जोपर्यंत तुझ्या माहेरी येत नाही तोपर्यंत मला अगदी चलबिचल होईल. तेव्हा लगेच आजी बोलते, चल ना अगं, ते घर तर तुझंच आहे, तुला कधी पाहिजे तेव्हा तू येऊ शकतेस. तेव्हा मात्र सुषमा बोलते, हो तर आता माझ्या घरी येणार आणि तेही हक्काने.
मी तर.
इतके वर्ष मी तुझ्या प्रेमाला हुकली आहे, पण आता मात्र नाही. आता मात्र मला तो आनंद घ्यायचा आहे, जगायचा आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तर ईश्वरीची आई म्हणजेच अर्णवची आत्या आहे हे तर समजलंच आहे, पण लवकरात लवकर ईश्वरीच्या आईजवळ आजी अर्णवसाठी ईश्वरीचा हात मागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.